म्हणजे नॉर्मली आपण पालेभाजी शिजवल्यावरती जशी होते तसा कलर झाला त्याचा.
अरे मॉरल ऑफ the story सांग ना, एवढी मोठी स्टोरी काय,
मला काय वाटलं, अरे मला आवडतं सांगायला.
एवढी मोठी पिक्चर सांगते 3 तासाचा. आता ते सगळे वैतागून घरी जातील, पण आम्हाला नाही बघायचं पिक्चर, फ्लॉप आहे तुमचा असं बोलतील.
नमस्कार सगळ्यांना, मी कृतिका आणि माझा नवरा शरद, आम्ही दोघं तुमचं स्वागत करतो तुमच्या आमच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे the Maharashtrian couple. आणि the Maharashtrian couple गेले होते कुठे, तर आज आहे जिमचा आणि घटस्थापनेचा पहिला दिवस.
जिमला जिमला.
तर ही आहे आमची जिमची, ऐ गं, जड आहे का, खरंच जड आहे, जिमची बॅग आहे.
ही माझी बॅग आहे, त्याच्यामध्ये तिचे शूज आहेत.
आणि आज घटस्थापना आहे, नवरात्रीचा पहिला दिवस आहे. तर तुम्हाला सगळ्यांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या दोघांकडून, आमच्या पूर्ण फॅमिलीकडून. आणि याच मुहूर्तावरती मी माझी पुन्हा एकदा
जिमची जर्नी म्हणजे पहिल्यांदा जिमला गेली ना ती,
<laughs> जिम मी नाही केलंय, तुम्हाला माहिती आहे, जसं मी नॉर्मल फ्लोअर वर्कआउट आणि योगा केलेला आहे.
योगासन
जिमला मी आयुष्यात कधीच गेली नव्हती. जे मिस्टर भडेकर यांनी मला थोडं इन्सिस्ट करून नेलेलं आहे.
आज नेलंय.
तर हे माझे ट्रेनर असणार आहेत पुढच्या या सगळ्या प्रवासामध्ये. तर नक्कीच हा प्रवास मी तुमच्यासोबत शेअर करीन आणि तुम्ही मला भरभरून प्रेम द्याल अशी अपेक्षा आहे. तर आज पहिलाच दिवस आहे आणि हां,
आणि खाली डीजे चालू आहे, मस्त डेकोरेशन केलेलं आहे, सेटअप केलेलं आहे, फुल गरबा. मी तर खेळणार नाही गरबा, कारण की नाही खेळत मी, पहिले खेळायचो, आता नाही खेळत. तर जेव्हा माझा नाही आता नाही खेळत, पहिले खेळायचो, आता नाही खेळत मी.
<laughs> कारण की
आता मी आणि मला बऱ्याच जणांनी कमेंट केलं, अरे शरद तू थोडासा आता बारीक दिसतोय.
हां
मला पण एकदम हे असं. आणि ऍक्च्युली कृतिका बरोबर होते, मला बॉडी असेल तरच मी चांगला दिसतो, आणि मी जर बारीक बारीक असेल तर मी एकदम घाणेरडा दिसतो.
लगा लगा हो लगा. मी आत्ताच त्याला म्हणाली लिफ्टमध्ये की
तर काहीच नाही,
त्याला बारीक म्हणजे त्याच्या शरीरयष्टीला सूट नाही.
काय नाही, फक्त एक महिना तर एक महिना, एक नंतर बॉडी बनवेल परत, फिर से एक महिने के बाद.
Okay, God bless you.
आणि हिला पण थोडं कमी करायचंय, पसरत चालली ती, पसरत चालली आहे.
हां, थोडंसं वेट जरा नाही म्हणजे थोडं काय माहिती स्ट्रेसफुल लाईफमुळे होतंय तसं, बाकी काही रिझन नाही आहे.
मला स्ट्रेस देते की तू स्ट्रेस घेतेस, तेच आहे.
तुला स्ट्रेस कमी देते याचा स्ट्रेस आलाय मला बस.
आणि हो ताई, काल तू आम्हाला कल्याणच्या ब्रिजवर, मी असंच बोलतो, बहीण आहे, बहिणीसारखंच भेटायला नाही मिळालं ऍक्च्युली ब्रिजवरती, आम्ही बाईकवर.
हां हां हां. आणि ताई तुमचा तर म्हणजे नाव पण नाही विचारता आला, पूर्ण म्हणजे ट्रॅफिक होता, अगदी आपण वरच्या ब्रिजवरती होतो, त्याच्यामुळे काय नाही, पण thank you, thank you की तुम्ही एवढं लगेच म्हणजे विदिन सेकंड्स ओळखलं आणि लगेच तुम्ही सांगितलं व्लॉग बघते, तर thank you so much.
हा आणि तिथे कोणतरी पॉलिटिशियन आलेले खड्डे दाखवत होते. आणि डीमार्ट मध्ये पण मिळाले होते सिक्युरिटी. महाराष्ट्र कपल सारखे दिसता का तुम्ही?
हां हां, हो हो. <laughs> त्या ताई होत्या बॅग ज्या बंद करतात सिक्युरिटीमध्ये, तर त्या त्यांच्या मैत्रिणीला सांगत होत्या की हे ना महाराष्ट्रीयन कपल सारखे दिसतात.
महाराष्ट्र कपल.
तर त्यांच्या मैत्रिणीला माहिती नव्हतं महाराष्ट्रीयन कपल कोण आहे. मीच बोलली हो हा ना, खरंच ना, हा ना, <laughs> असं झालंय.
चला चला, आता आम्ही पटापट फ्रेश होतो आणि मग खा.
तर आता आम्ही फ्रेश होतो आणि मग आरतीला खाली जाऊन मग ब्लॉग कंटिन्यू करतो.
आरती भेटेल की नाही माहित नाही मला, कारण की थोडंसं आम्हाला खायचंय. आरती नाही मिळाली तरी तुम्हाला माझ्या हे कपडे दिसत आहेत, प्लीज थोडा.
हा थोडं खायचंय, पाया पडायला. हा ठीक आहे, कपडे सगळ्यांकडेच असतात आणि वाळत घालतात सगळे कपडे.
हा हा, आणि मग आम्ही तुम्हाला खाली गरबा दाखवू. ठीक आहे, चला भेटतो.
चलो बाय.
ब्लॉगला सुरुवात तर केली, आता बघू एंड कसं होतो.
ब्लॉगला
ब्लॉगला सॉरी.
जेवल्यानंतर दोन काले तुमचं स्वागत करत आहेत गावावरून आलेले.
मी काय नाही, मी टॅन झालो
हा म्हणजे टॅनच बोलतात त्याला. आता प्लीज कोणी असे कमेंट नका करू की काय काळी गोळी करते, कलर करते.
कलर बरोबर.
It's just a joke किंवा काय फन फन आहे. आम्ही जेवलो आधी, आम्ही तर खाली गेलो होतो पाया पडायला, आरती वगैरे केलं, पाया पडलो <laughs> आणि त्याच्यानंतर आज आम्ही बनवली काय, कसली भाजी,
अंबाडी ऍक्च्युली झालं का होतं ना, मी कोल्हापूरवरनं ना ती एक हिरवी भाजी आणली होती.
हां
म्हणजे त्या भाजीचं नाव मला अजून त्या काकाने काहीतरी भाजीचं नाव सांगितलं होतं.
पण ती आम्हाला नावच लक्षात नाही,
नाव कधी एवढी भारी, ही मला चवळी चवळी बोलली, म्हणजे काका काहीतरी दुसरं बोलली, पण एवढी भारी लागलेली मला वाटलं ना, म्हणजे मी आता अंबरनाथ मार्केटमध्ये गेलो तर मला वाटलं ती ती सेम पानं तशीच होती, पण हा
काहीतरी वेगळंच बोललेले, तुम्हाला तो शब्दच नाही. म्हणजे आम्ही एक मेथीची जुडी आणली जी 40 रुपयाची जुडी मिळाली आणि एक ती होती ती 20 रुपयाची जुडी होती. तर मला पहिलं वाटलं की ती चवळीचीच असेल, म्हणून मी म्हटलं की चवळी आहे ना ही, तर तो भाजीवाला म्हणाला नाही अंबाडी आहे. तर हा लगेच घे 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 घे, ती कोल्हापूरवाली भाजी आहे बावळट, तुला माहिती आहे का कोल्हापूरची जी आपण आणलेली ना तीच भाजी आहे ती. मी म्हटलं ठीक आहे. आणि मी म्हणजे खरोखर सांगते, पण माझ्या आता या 5 वर्षाच्या लग्नाच्या जर्नीमध्ये मी फर्स्ट टाइम अंबाडीची भाजी बनवली.
5 वर्ष कंप्लीट होणार आहे. म्हातारी नको बनवू येडी, 5 वर्ष झाली नाहीत अजून कंप्लीट.
हां, तर ह्या सगळ्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदाच अंबाडीची भाजी बनवली. मी बनवली नव्हती आणि ॲक्च्युली मला काय वाटलं ते पण सांगते मी तुम्हाला. आता ब्लॉग चालू केला म्हणून सांगते. ओ सॉरी हा, माझा फोन जरासा हल्ला हल्ला.
फोन हलवायची कामं करा, फक्त तेवढंच करा.
काय झालं, आपण नॉर्मल जशी पालेभाजी कापतो, म्हणजे लालमाटची पानं पण कशी मोठी असतात ना, तर तशी ह्याची पण थोडी बऱ्यापैकी मोठी होती. तर ती मी कापली व्यवस्थित अशी बऱ्यापैकी बारीक असं, म्हणजे एकदम बारीक नाही, नॉर्मल मीडियम अशी कापली. त्याच्यानंतर कांद्याचा आणि लसणाची फोडणी वगैरे दिली, मिरची टाकलं आणि मग ती भाजी टाकली. तर मला पहिलं काय वाटलं की त्या भाजीवाल्याने काय सांगितलेलं की साफ करून ठेवा फ्रीजमध्ये, नाहीतर ती हे होईल म्हणून, खराब होईल.
खराब होईल, खराब होईल.
तर मला आधी वाटलेलं की त्यांनी शरदला बघून उल्लूच बनवला आम्हाला की खराब
अरे एक मिनिट, मला बघून उल्लू.
खराब भाजीच दिली, कारण तू भाजीवाल्यांसमोर सांगतोस ना घे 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 घे, मी नको सांगितलं तरी म्हणून. तर मला वाटलं की ह्याने ना <laughs>
सगळ्यांचं असं हजबंड वाईफ गेलं तर हजबंड घे घे तुला जे आवडतं ते घे घे असंच करतात सगळे.
घे घे नाही, असं नाही, बघून घ्यायचं असतं. थांब जरा, मला हाताला सपोर्ट पाहिजे म्हणून. तर काय झालं, हां सॉरी तुम्हाला बोर वाटत असेल, पण मला सांगायची ही गोष्ट. तर मी पहिल्यांदा बनवत होती, मी फोडणी टाकली, मोठ्याने ओरडून बोलते कारण गरब्याचा आवाज येतोय आम्हाला. तर कांदा टाकला, सगळं शिजलं वगैरे आणि ती भाजी टाकली. आणि भाजी म्हणजे एक 10 सेकंदामध्ये ना ती भाजी अशी म्हणजे त्याची जो हिरवा हिरवा जो रंग होता तो डायरेक्ट पटकन विदिन मिनिट्समध्ये बदलला. म्हणजे असा तपकिरीसारखा, जशी आता भाजी होती ना तसा झाला.
मला कलर नाही समजला तो.
नाही नाही, कलर थोडासा वेगळा झाला. म्हणजे नॉर्मली आपण पालेभाजी शिजवल्यावरती जशी होते तसा कलर झाला त्याचा.
अरे मॉरल ऑफ the story सांग ना, एवढी मोठी स्टोरी का?
तर मला काय वाटलं, अरे मला आवडतं सांगायला.
एवढी मोठी पिक्चर सांगते 3 तासाचा. आता ते सगळे वैतागून घरी जातील, बघ आम्हाला नाही बघायचं पिक्चर, फ्लॉप आहे तुमचा असं बोलतील. मी सांगतो एक मिनिट
अरे यार, मला वाटलं की त्याने पानं खराब दिली आणि ही भाजीच खराब झाली, अशी गिलगिलीच झाली होती नंतर लगेच 5 मिनिटात. म्हटलं काय करू आता, मग मी पटकन गॅस बंद केला आणि भरपूर खोबरं टाकलं आणि नंतर पाणी सुकलं ते.
मॅडम, तुमच्या स्टोरीच्या एंडवर या. हा हा हा, अजून पुढे पुढे बोला. मी सांगतो, ती भाजी एक नंबरची आंबट लागत होती.
पण जेव्हा
म्हणजे लिटरली मी सकाळी ना मी चाटून चाटून थोडी आहे खाली, म्हणजे एवढी आंबट होती ना, म्हणजे
जेवताना हां ना, आणि मग तर माझा असा डाऊट एकदम 100% मध्ये बदलला की खराब भाजीच दिली आहे म्हणून एवढी आंबट लागते.
मग आम्ही गुगलवर सर्च केला, मग आम्हाला कळालं की ती भाजी आंबट असते, त्याचा बनवण्याचा एक स्पेशल म्हणजे एक टाईप ऑफ रेसिपी असते.
पण
ते आळूचा फतफता बनवतात ना कोकणामध्ये, तसं टाईप बनवतात काय काय.
म्हणजे कोणी चण्याची डाळ टाकतं, कोणी शेंगदाण्याचा कूट टाकतं, कोणी शेंगदाणे टाकतं, जसं अळूच्या फतफतेमध्ये टाकतात तसं.
हां हां. हम्म, हम्म.
तर हे सगळं झालं होतं माझ्यासोबत आणि तेच मला सांगायचं होतं आणि खूप चांगल्या पद्धतीने सांगायचं होतं. तर ह्याने अख्खं हे केलं आणि सांगून टाकलं.
तिने सांगायला 4 मिनिटं घेतले, विचार करा म्हणजे किती बोरिंग असेल बघा ही. हम्म, हा हा. मी
मग काय नाही, तीच भाजी ह्याला संध्याकाळी खायची नव्हती म्हणून म्हटलं तीच भाजी आहे, तीच आहे. मी म्हटलं तीच आहे कारण तीच आणलीस ना तू, तर तीच भाजी खायची.
हा, मग मी ती ब्रेड 2 ब्रेडच्या स्लाइसमध्ये टाकली आणि ब्रेडच्या स्लाइसमध्ये काय पण गेलं असेल ना तर मी ते खाऊन टाकतो.
मग ब्राऊन ब्रेडमध्ये त्याने खाल्ले आणि खाऊ शकतो. तसं त्याने खाल्लं.
मग मी ते खाऊन टाकली.
मी तर नाही ब्रेड खाल्ला, मी डाळ भातासोबतच ती भाजी खाल्ली. आणि फायनली आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही बसलो आहे.
आणि ह्या एक मिनिट, एक मिनिट, फुल स्टॉप, कारण की ही स्टोरी संपणार नाही. या वर्षी म्हणजे नवरात्र आहे, आम्ही म्हणजे माझं लग्न आल्यापासून एकदम म्हणजे नवरात्रीत आम्ही दुर्गाडी किल्ल्याला नाही गेलोय, पण यावर्षी आम्ही नवरात्रीत दुर्गाडी किल्ल्याला जाणार आहे. हां, तेव्हा मी एक व्लॉग केला होता, तुला लक्षात आहे ना, आपण दुर्गाडी मग वज्रेश्वरीचा केला होता.
लॉकडाऊनमध्ये जेव्हा लॉकडाऊन होतं तेव्हा दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी गेलेलो आपण. येस, वज्रेश्वरीला गेलो होतो
तर ह्या टायमाला आम्ही लहानपणी तो खूप जायचो, खूप म्हणजे फेअर लागतो, म्हणजे मेला लागतो ना, तर ते मजा यायची.
नवरात्रीमध्ये. हा, आमच्या आई दसऱ्याच्या दिवशी जातात, दसऱ्याच्या दिवशी जातात.
हां, पण दसऱ्याला येणार आहे मी, ह्या सॅटर्डेला संध्याकाळी जाईन आणि यावेळी शूट पण करीन, प्रयत्न करीन. गर्दी असते भरपूर, कारण की 9 दिवस फुल
हां, खूप गर्दी असेल. म्हणजे मी तर बघितलं नाही, पण मला ऐकून तर आहे मी की आता देवीची यात्रा आहे तर खूप नवरात्री म्हटल्यावरती तर फट्टेवाली गर्दी असणार.
मजा येते, मजा येते.
पण एकदा जायचंय.
आणि आता बरेच मंदिर आहेत सगळीकडे, आता सगळीकडे असे छोटे छोटे म्हणजे फेस्टिवल टाईप असतोच ना नवरात्री, म्हणजे ते सेटअप करतात, मग फेअर वेअर असतं, म्हणजे फेअर म्हणजे मेला तसं असतं ना, मजा येते.
हां हां, हो हो.
हां सॉरी, ते फेअर बोलतो इंग्लिशमध्ये, सॉरी, चुकलं चुकलं चुकलं. यात्रा, हा जत्रा, हा तसं असतं.
यात्रा जत्रा बोलू शकतोस तू, मेला नाही बोलायचं.
आणि मला ही दाढी पण करायला नाही, केस पण मला बोलतात नवरात्र चालू आता कापू नको, आता मी असंच दिसणार गाण्याला.
नवरात्रीमध्ये नाही, कारण आता त्याला कसं माहितीये, मगाशी एवढ्या 15 दिवसामध्ये त्याला सुचलं नाही काय. आणि आता त्याला कसं असतं माहितीये, हे तर माझ्यासोबत तर नाही, हा हे मम्मीसोबत पण करतो.
पण मला एक समजत नाही,
जेव्हा मम्मी सांगते ना की, म्हणजे कल्याणची मम्मी की बाबू नका नको कापू, हा हा बाबू <chuckles> नका नको कापू केस, नको, कुठे गुरुवारचा कुठे केस कापायला, तर हा असा असा करणार आणि अरे जाऊ देत काय नाही होत त्याला, आणि तसाच जातो. म्हणजे त्याला ज्या दिवशी नाही सांगणार ना त्या दिवशी करणारच.
मी नाही मानत ते सगळं, पण
असं नाहीये काय तुला ते बाकीचे दिवस जे फुकट असतात ना तेव्हा कधी काय आठवतच नाही करायला.
मला ऍक्च्युली आज काय झालं माहिती आहे? तुम्ही जेव्हा जेव्हा जिम स्टार्ट करता ना तेव्हा तुम्हाला खूप असं म्हणजे टेम्पटेशन होतं, आज आईस्क्रीम खायचं, आज आज सँडविच खायचं.
आज तर मला खूप जास्त होतं.
आज तर ही म्हणजे कार्डिओवरती 2 किलोमीटर चालली, सायकलिंग केलं, नमस्कार मारले, आणि म्हणजे मी तिच्यावर लक्ष देत होतो बऱ्याच वेळ की ती
सूर्यनमस्कार केले. कारण मी ॲक्च्युली आता तुम्ही म्हणाल की काय ही शिकवायची हे ते, पण काही कारणामुळे मी ते बंद ठेवलं होतं आणि ते आता ती जर्नी माझी पुन्हा सुरू केली. आता खूप गॅप झाला होता, मी एकदम अशी जाऊन आडजोड करू नाही शकत होते.
नाही, तिला जिमला घेऊन जायचं रिझन काय माहिती, ती थोडीशी ऍक्टिव्ह नसते म्हणून तिला बोला मी खरंच का दिसतो ऍक्च्युली, <laughs> क्या हो गया मेरे को.
असं आहे
आणि
ते गावचं टॅनिंग आहे त्याच्यामुळे तसं वाटतं.
नाही, गावचं प्रेम आहे, टॅनिंग नको बोलू, प्रेम आहे माझं. बाकी हे लगाव लिपस्टिक का लावतात गरब्यामध्ये, मला समजत नाही गाणं. चला आता 7 मिनिट
आणि हा एक मिनिट आहे, अजून तर बाकी आहे.
थांबा, तिचे संपणार आहे.
हे जे गरबा फेस्टिवल आहे ना ते शरदसाठी खूप म्हणजे पूर्वी तर खूप वेगळा सीन होता आणि आता खूप वेगळा. असं का, असं का का
आता मला माझं वजन सावरत नाही, मला मी नाचतो चांगलं, पण आता
म्हणजे शरदला गरबा बघायला असं शरद सांगतो, असं लोक सांगतात तिकडची की शरदचा गरबा बघायला पोरी यायच्या, ए शरद हा बघ गरबा खेळायला आला.
मला अरे यार,
आणि आता तो काही गरबा खेळतच नाही, म्हणजे तो एकदम असा असा शांत झाला, थंड झाला.
तेव्हा मी मम्मीला पण विचार
एवढा गरबा खेळायचास, मग आता एकदा तर खेळ ना.
की अरे एक एक एज असतो ना, त्या एज मध्ये म्हणजे जे 20s आणि 30sच्या मध्ये जो जो असतो ना तो तो प्रॉपर त्याच्यामध्ये सब जवान लडकी ऐशी करते बाई.
त्याच्यामध्ये सब जवान लडके नाही, जवान लडके असं काही नाहीये, जास्त नको उडू नकोस.
अजून पण म्हातारा नाही आलो पण लडकिया भी करती.
हां, तर आमचे पण असंच होता दिवस. पण मला ऍक्च्युली आता मला शपथ
हिचा डान्स स्टेप बघायचा ना तर हिचा तो साखरपुड्याचा, साखर सॉरी सॉरी हळदीचा बघायचा, रिव्हर्स मध्ये जाताना बघा एक स्टेप आहे तिचा, मला खूप आवडतो तो स्टेप.
असू देत असू देत, पण आम्ही
बस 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 कृतिका, आता झोप तू, तुला झोप आली, झोपून जात चल.
नाही नाही, आम्ही पण खूप मजा करायचो ॲक्च्युली. ते आधीचे जे शाळेतले कॉलेजमधले जे गरबा खेळायचे दिवस असतात ना, ते खूप भारी असतात. तर ते आठवतात आता. आता तेवढ्या म्हणजे तेवढ्या उत्साहाने नाचायची ॲक्च्युली इच्छाच होत नाही, म्हणून आम्ही जातच नाही दोघं जण.
नाही करत.
पण आता जाऊ बघायला तर जाऊ आणि एक दिवस तरी खेळू पूजा आल्यावरती.
पूजाला बोलूया. हो मम्मी, आता जर मम्मी आली आणि मम्मी आली तर बघू आता तिला.
हां, एक दिवस.
आज माझ्या तिघा तीन जण आहेत तिकडे, तिघांना सांभाळण्या.
<laughs>
आणि मला बऱ्याच जणांनी कमेंट केलं आईची तब्येत खूप म्हणजे वीक दिसते, त्याचं कारण हेच आहे, तेच आहे, अजून काय नाही त्या तिघांच्या.
की <laughs> आणि त्यांच्या म्हणजे कसं होतं की एकतर त्या तिघांचं म्हणजे आजी पण आहे त्यांच्यावरती, आणि आता कसं आता थोडं वय पण झालंय ना त्यांचं, त्याच्यामुळे
त्याच्यामुळे तिला बोललो, सगळं सांगितलं, सगळं सोडायचं, बॅग घ्यायची, इकडे यायचं, तिचं नाही नाही. मग आता काय जबरदस्ती घेऊन येऊ तिला.
आम्ही 32 वर्ष कल्याणमध्ये राहिलोय.
कल्याणलाच राहिलो. माझा डायलॉग ती मला चिटकवते, जसं मी पहिलं मी कल्याण सोडणार नाही तेच बोलायचं, ती मला चिटकवते डायलॉग.
<laughs> हा हा, 32 वर्ष पण ठीक आहे, आता त्याच्यावरती आपण काही करू नाही शकत, म्हणून आम्ही सारखे सारखे जातो तिथेच. तुम्ही नका कल्याण सोडा, आम्ही येतो तिकडे.
नाही आता आता आम्ही ठरवलं पण आहे कल्याणला परत आमचं दुसरं घर घ्यायचं, असं कृतिका घेणार आहे, ती तिच्या नावावर घेणार आहे.
हा, घेणार आहे, घेणारच आहे.
संपला 10 वाजले ना, हो संपला आता ऍक्च्युली तेव्हा जाऊ.
संपला एक्झॅक्ट 10 वाजता, एक्झॅक्ट 10ला बंद केलाय. आणि ठीक आहे.
आणि आता आम्ही पण थांबतो इकडे. 10 मिनिटं 28 सेकंड झालेत.
तुझी काय आठवण सांगू शकतोस का गरब्याची? कुठली मैत्रीण गरबा?
प्राईस मिळालेला मला बरंच वेळ मिळाला. हा मिळाला.
हा, एवढं तू चांगलं. मग शरद एक तर मला एक राऊंड तर तू शिकव ना.
अरे यार एवढा आता पूजाच्या हळदीमध्ये नाचलो ना,
नाचणं आणि गरबा खेळणं ह्या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत, वेगळ्या गोष्टी आहेत.
काय नाचू नाचू काहीतरी नाचू, एकदा नाचू.
एकदा तर रोहित, तू जर व्हिडिओ बघत असशील ना तर शरदला फोन कर यावर्षी आणि त्याला सांग.
ए अरे बाय
ते बिचाराने गेल्या वर्षी पण रोहितने ते तिकीट्स आणलेले, आउटफिट आणले होते, पण आम्ही काही कारण होतं, काहीतरी कारण होतं आणि त्याच्यामुळे आम्हाला जाता नाही आलं.
आउटफिट आउट ना ते तिकीट्स पण
तर यावर्षी पण बोला रोहित, तुला जर शरदचा गरबा बघायचा असेल तर.
मला कोण नाही बघणार, ते एवढा क्राऊड असतो ना, ते प्रीती आणि पिंकी काय ती तेच ना,
मी बघेन, मी मी
ठीक आहे, चला याच नोटवरती आज सुरुवात केला होता ब्लॉग आम्ही.
आणि एंड पण झाला इथेच.
एंड पण इथे घरात बसूनच गप्पा गोष्टीमुळेच झाला.
येस.
आमची अशी जी छोटी छोटी फालतू फालतूची बडबड तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि
आणि नवरात्रीच्या आणि घटस्थापनेच्या पहिल्या माळेच्या खूप खूप शुभेच्छा.
सगळ्यांना हो शुभेच्छा.
आणि होपफुली असं मी देवी आईच्या चरणी प्रार्थना करते की उद्याची व्लॉग करण्याची सुद्धा बुद्धी देऊ देत आणि उद्यासुद्धा व्लॉगही येऊ देत पर्यंत.
हा यार, तुम्हाला असं डेली म्हणजे आमच्या लाईफमध्ये डेली काय घडतं ते बघायला आवडेल का? मग मी डेली ब्लॉगिंग करेन, पण त्याच्यामध्ये म्हणजे कसं कसं कोण कोण बोर होतं ना, काय आहे, तो जेवतोय, तो चहा पितोय, तो हे करतोय, तो ते करतोय,
आणि मुळात सांगायचं म्हणजे असं नाही आहे काहीच. बरेच जण जे डेली व्लॉगिंग करतात ते सुद्धा डेली व्लॉगच दाखवतात, पण कसं आहे की आमच्या लाईफमध्ये आहे ना काहीच हॅपनिंग असं खूप असं तुफानी काहीच नाही आहे.
त्याच्यामध्ये काहीतरी एक्साइटमेंट असली पाहिजे, होत नाहीये.
हेच आहे आंबाडीची भाजी आणि <laughs> डाळ भात. आणि आता तर चांगलं ॲडिशन झालेलं आहे त्याच्यामध्ये जिमचं. हां, ते दाखवू शकतो तू, ते ॲड करू शकतोस रुटीन तुझं.
तुम्ही मलाच बघा आता मी हे तर खूप ओव्हर, मी हे सगळं ओव्हरसाईज टी शर्ट मला म्हणजे बॉडी बिडी दाखवायची नाही, असं मी असं लूजच घालतो आता, लूजच घालणार आहे एकदा.
हां,
आता मी एकदम आउट ऑफ शेप, जेव्हा एकदम प्रॉपर शेप, मी पटेली नाही मारत आहे, कारण की मी खूप टायमापासून हे करतोय, म्हणजे 8 स्टँडर्डमध्ये असल्यापासून, म्हणजे मला ऑलमोस्ट 20 एक वर्षाचा एक्सपिरियन्स.
तर ठीक आहे, आता तो मला पण ट्रेन करतो, तर थोडासा ट्रेनर झाला आहे माझा एक तासासाठी, एक दीड तासासाठी. तर आम्ही आमचं हे डाएटचं जे स्केड्यूल आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करू या डेली व्लॉगमध्ये.
ते तुम्हाला दाखवू.
आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye.
Take care, good night, चलो बाय बाय.